GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भातली. पाहूया सविस्तर.
जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणनिहाय आरक्षण जाहीर होताच अनेक इच्छुक उमेदवारांनी गटनिहाय आरक्षणानुसार आपापल्या गटात इच्छुक उमेदवारांनी भेटीगाठीवर चांगलाच जोर दिल्याचे चित्र सध्यातरी नांदेड जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळत आहे. त्याच अनुषंगाने जलधरा जिल्हा परिषद गटातील देवराव सटवाजी नखाते इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी अनेक गावातील जनतेच्या भेटीगाठी घेत असताना स्थानिक नागरिकांनी देवराव नखाते या इच्छुक उमेदवाराचे मनापासून स्वागत केले. या भेटीत त्यांनी निवडणूक का लढवताय आणि आपल्या लढ्याची भूमिका काय आहे हे स्पष्टपणे जनतेसमोर मांडले. या भेटीगाठींना गावागावातून मिळालेला प्रतिसाद आणि ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद, युवकांचा उत्साह आणि महिलांचा विश्वास हेच आपले खरे बळ असल्याचे त्यांनी सांगितले. गावातील जनतेने एकमुखाने यावेळी जलधरा गटातून देवराव सटवाजी नखाते हा उमेदवार हवा असा नारा दिला. जिल्हा परिषद गटातून मिळणारा जनतेचा प्रसिद्ध पाहता आणि भाजपाने जिल्हा परिषद गटातून उमेदवारी दिल्यास सर्वस्व पणाला लावून जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार असा निर्धार इच्छुक उमेदवार देवराव सटवाजी नखाते यांनी व्यक्त केलाय. जलधरा जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातून नागरिकांचा मिळत असलेले प्रेम, विश्वास यातून असे स्पष्ट दिसते की जलधरा जिल्हा परिषद गटातून विकासाची स्वप्ने पाहणाऱ्या नागरिकांना आता नव्या विकासाची आणि नव्या उमेदीची गरज असल्याचे दिसून येत आहे. त्यासाठी जलधरा परिषद गटाचा विकास साधण्यासाठी मी निवडणूक लढणार असल्याचे इच्छुक उमेदवार देवराव सटवाजी नखाते यांनी आपले मत व्यक्त केले. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
मी देवराव सटवाजी नखाते, सिंगारवाडीचे सरपंच आणि जिल्हा परिषद जलधरा गटातून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणुकीसाठी समोर जात आहे. आजपर्यंत बऱ्याचशा निवडणुका झाल्या, त्यामध्ये आम्ही जलधराला दोन वेळेस प्राधान्य दिलं, एक वेळेस धानोरला प्राधान्य दिलं, डोंगरगावला प्राधान्य दिलं दोन वेळेस. अशा बऱ्याचशा निवडणुकामध्ये आम्ही पक्षाच्या पाठीमागं राहिलो आणि पक्षाचे उमेदवार निवडून देखील आणलेत. पण आमच्या सर्कलचा व्हावा तसा विकास झाला नाही आणि मागच्या कोणत्याही उमेदवारांनी आम्हाला प्राधान्य दिलेलं नाही. आज आमच्या गावाकडल्या सर्व जवळजवळ 2,500 मतदान आमचं आहे. त्या सर्व विभागातील लोकांनी असं ठरवलं आणि गावातील सर्व मंडळींनी, ज्येष्ठ मंडळींनी मिटिंग घेऊन असं हे केलं की आपण यावेळेस निवडणुकीला सामोरे जाऊ आणि त्याशिवाय आपल्या गावचा विकास होणार नाही, असं आम्ही या माध्यमातून ठरवलं. आणि माझा अनुभव स्वतःचा आहे, तर मी 88लाही सरपंच होतो. त्यानंतर आता माझी पत्नी गट ग्रामपंचायतची सरपंच आहेत. असा मला बराचसा अनुभव आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे सर्व नागरिकाचं मला पाठबळ आहे आणि त्यांच्या पाठबळामुळंच मी विकासाच्या कामाचा मुद्दा घेऊन या गटग्राम जलधरा गटामधून उभा टाकण्यास इच्छुक आहे. आणि मला जर पक्षानं, BJP पक्षानं संधी दिल्यास मी ही निवडणूक ताकदीनिशी लढवणार आणि निवडून येणार हे खात्रीपूर्वक सांगतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.